जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. पहिल्या महायोगी गुरु गोरखनाथ आयुष विद्यापीठाचं लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच पहिल्या महायोगी गुरु गोरखनाथ आयुष विद्यापीठाचं लोकार्पण हे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलं. हे जे विद्यापीठ आहे हे उत्तर प्रदेशातील गोरखपूर येथे स्थित असून या विद्यापीठाची पायाभरणी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते करण्यात आली होती व आता याचं लोकार्पण चार वर्षानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. हे विद्यापीठ एकूण बावन्न एकरावर पसरलेलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारतातील हळद बोर्डाचं मुख्यालय कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले? तर आता भारतातील हळद बोर्डाचं मुख्यालय हे निजामाबाद या शहरामध्ये स्थापन करण्यात आलं. मित्रांनो, नुकतंच आता या मुख्यालयाचं उद्घाटन गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं असून या मुख्यालयाच्या निर्मितीसाठी केंद्र सरकारने दोनशे कोटी रुपयाचं सहाय्य दिलं आहे. व यासह आता भारत सरकारने दोन हजार तीस पर्यंत एक अब्ज डॉलरची हळद निर्यात करण्याचं लक्ष्य देखील घोषित केलं. मित्रांनो, भारत हा जगातील सर्वात मोठा हळदीचा उत्पादक देश असून भारताद्वारेच सर्वाधिक हळद देखील निर्यात केली जाते. भारतात तेलंगणा, महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटक, ओडिशा आणि उत्तराखंड ही प्रमुख हळद उत्पादक राज्य आहेत. बरं, आता हळदीच्या बोर्डाचं मुख्यालय तर निजामाबाद येथे आहे. तुम्हाला हे माहित आहे का की कॉफी बोर्डाचं मुख्यालय कुठे स्थित आहे? तर कॉफी बोर्डाचं मुख्यालय कर्नाटकमधील बँगलोर येथे आहे. रबर बोर्डाचं मुख्यालय केरळमधील कोट्टायम, चहा बोर्ड मुख्यालय कोलकाता, तंबाखू बोर्ड मुख्यालय आंध्र प्रदेशातील गुंटूर, मसाला बोर्डचं मुख्यालय केरळमधील कोची व आता प्रस्तावित मखाना बोर्डचं मुख्यालय हे बिहारमध्ये स्थापन करण्यात येणार आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न पहा. जैन समाजाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खालीलपैकी कोणत्या उपाधीने सन्मानित करण्यात आले? आता नुकतेच जैन समाजाद्वारे पंतप्रधान मोदी यांना धर्मचक्रवर्ती या उपाधीने सन्मानित करण्यात आलं. अलीकडेच जैन समुदायाचे धर्मगुरू आचार्य श्री एक हजार ऐंशी विद्यानंदजी महाराज यांची शंभरावी जयंती साजरी करण्यात आली व या कार्यक्रमातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना धर्मचक्रवर्ती या उपाधीने सन्मानित करण्यात आलं. हे जे आचार्य विद्यानंद आहे त्यांचा जन्म बावीस एप्रिल एकोणीसशे पंचवीस रोजी झाला होता. त्यांना आठ हजाराहून अधिक श्लोक तोंडपाठ होते व त्यांनी पन्नासहून अधिक ग्रंथ रचले व अठ्ठावीस जून एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी त्यांना आचार्य ही पदवी प्रदान करण्यात आली होती. बरं, आता इथे पंतप्रधान मोदी यांना जे याआधी पुरस्कार देण्यात आले आहेत ते सुद्धा आपण एकदा थोडक्यात पाहून घेऊया. नुकताच आता पंतप्रधान मोदी यांना सन्मानित करणारा तेवीसवा देश हा सायप्रस असून सायप्रसने मोदी यांना Grand Cross of the Order of Makarios तीन या पुरस्काराने सन्मानित केला आहे. मोदी यांना सन्मानित करणारा बावीसवा देश हा श्रीलंका होता. श्रीलंकेने आपल्या श्रीलंका मित्र विभूषण या पुरस्काराने मोदी यांना सन्मानित केलं होतं. मॉरिशियस या देशाने मोदी यांना The Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean या पुरस्काराने सन्मानित केलं होतं. तर कुवेतने आपला the Order of Mubarak Al Kabeer हा पुरस्कार मोदी यांना दिलेला आहे. यासच गयाना, नायजर, बार्बाडोस आणि डोमिनिकन रिपब्लिक या देशांनी सुद्धा पंतप्रधान मोदी यांना आपल्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, पहिल्या आसियान भारत क्रूज संवादाचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच या संवादाचं आयोजन चेन्नई या शहरामध्ये करण्यात आलं. ही जी परिषद आहे ही चेन्नई बंदरातील म्हणजेच कॉर्डिलिया क्रूज जहाजावर आयोजित करण्यात आली होती व या पहिल्या आसियान भारत क्रूज संवादाचं उद्घाटन केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते करण्यात आलं. या संवादाचं उद्दिष्ट काय आहे? तर इंडो पॅसिफिक प्रदेशात सागरी सहकार्य मजबूत करणे आणि क्रूज कनेक्टिव्हिटी वाढवून शाश्वत पर्यटनाला प्रोत्साहन देणे हा या परिषदेमागील उद्देश आहे. आसियानविषयी सांगायचे झालं तर आसियानची स्थापना आठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट रोजी बँकॉक घोषणापत्राद्वारे करण्यात आली होती व याचे संस्थापक देश कोणकोणते आहेत? तर इंडोनेशिया, मलेशिया, फिलिपिन्स, सिंगापूर आणि थायलंड हे आसियानचे संस्थापक देश आहेत. त्यानंतर यात एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये ब्रुनेई, एकोणीसशे पंच्याण्णव साली व्हिएतनाम, एकोणीसशे सत्त्याण्णव साली म्यानमार आणि लाओस, तर एकोणीसशे नव्याण्णव साली कंबोडिया हा देश सामील झाला. आसियानचं मुख्यालय कुठे स्थित आहे? तर इंडोनेशियातील जकार्ता येथे आसियानचं मुख्यालय आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कितवे स्थान पटकावले? तर या हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारताने तिसरं स्थान पटकावलं आहे. मित्रांनो, या इंडेक्समधील माहितीनुसार दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील एकूण युनिकॉर्नची संख्या ही चौसष्ट इतकी असून सर्वाधिक युनिकॉर्न असलेल्या देशाच्या यादीत आपला भारत आता तिसऱ्या स्थानावर आहे. बरं, पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? तर अमेरिका हा देश पहिल्या स्थानावर असून अमेरिकेमध्ये एकूण सातशे अठ्ठावन्न युनिकॉर्न आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर तीनशे त्रेचाळीस युनिकॉर्नसह चीन या देशाचा क्रमांक लागतो. बरं, सर्वाधिक युनिकॉर्न असलेल्या शहरात पहिल्या स्थानावर कोणतं शहर आहे? तर यात सॅन फ्रान्सिस्को हे पहिल्या स्थानावर आहे, दुसऱ्यावर न्यूयॉर्क, तिसऱ्यावर बीजिंग, तर चौथ्या क्रमांकावर शांघाय आहे. भारतातील शहरांविषयी सांगायचं झालं तर यात आपलं बँगलोर सातव्या क्रमांकावर, मुंबई बावीसव्या क्रमांकावर, तर गुरुग्राम हे सत्तावीसव्या क्रमांकावर आहे. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण इंडेक्स प्रकाशित झाले आहेत, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया.
ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारत एकशे एकतीसव्या स्थानावर आहे. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट एकशे अठराव्या, ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये एकशे पंधराव्या, हवामान जोखीम निर्देशांक सहाव्या, करप्शन परसेप्शन इंडेक्समध्ये शहाण्णव्या, एस डी जी इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये नव्याण्णव्या, मानव विकास निर्देशांकामध्ये एकशे तिसाव्या, जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये एकशे एक्कावन्नाव्या, तर एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्समध्ये आपला भारत एकाहत्तरव्या स्थानी आहे. पुढील प्रश्न पहा. शांघाय सहकार्य संघटनेच्या बावीसव्या संरक्षण मंत्र्यांची बैठक कोठे आयोजित करण्यात आली? तर ही जी बैठक आहे याचं आयोजन चीनमध्ये करण्यात आलं होतं. आणि चीनमध्ये कुठे? तर चीनमधील किंगदाओ येथे ही बैठक पंचवीस ते सव्वीस जून दरम्यान पार पडली होती. यात आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे देखील सामील झाले होते आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी या बावीसव्या शांघाय सहकार्य संघटनेच्या मसुद्याच्या निवेदनावर स्वाक्षरी करण्यास नकार दिला होता. बरं, यंदाच्या या बैठकीची थीम काय होती? तर upholding the Shanghai spirit S C O on the move अशी यावेळेसच्या या बैठकीची थीम होती. आणि या शांघाय सहकार्य संघटनेची स्थापना कधी करण्यात आली? तर याची स्थापना पंधरा जून दोन हजार एक मध्ये करण्यात आली होती. याचं मुख्यालय बीजिंग या शहरात असून सध्या दहा देश हे या संघटनेचे सदस्य आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, रेल्वेच्या सर्व प्रवासी सेवा एका ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी कोणते ॲप लॉन्च करण्यात आले? तर आता रेल्वेच्या सर्व प्रवासी सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी रेल वन हे ॲप लॉन्च करण्यात आलं. कोणतं? तर रेल वन हे ॲप लॉन्च करण्यात आलं असून या ॲपचं उद्घाटन रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते करण्यात आलं. मित्रांनो, आता रेल वन या एकाच ॲपद्वारे आपण रेल्वेच्या विविध सेवा मिळवू शकतो. पुढील प्रश्न पहा. अलीकडे चर्चेत असलेला डिजिटल इंडिया हा उपक्रम कधी सुरू करण्यात आला? तर हा जो डिजिटल इंडिया उपक्रम आहे हा एक जुलै दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आला होता व या एक जुलैला या उपक्रमाला दहा वर्षे पूर्ण झाली आहेत. या उपक्रमाचं उद्दिष्ट काय होतं? तर भारतातील प्रत्येक व्यक्तीला डिजिटल सुविधांचा लाभ मिळवून देणे, इंटरनेट व तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शासन पारदर्शक बनवणे व ग्रामीण आणि शहरी भागामधील डिजिटल अंतर कमी करणे हे या योजनेचं उद्दिष्ट होतं. आणि या उद्दिष्ट प्राप्तीसाठी या योजनेअंतर्गत भारतनेट प्रकल्प, डिजिलॉकर, ई हॉस्पिटल आणि उमंग ॲप यासारखे महत्त्वाचे कार्यक्रम राबवण्यात आले. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. महाराष्ट्रात दरवर्षी राज्य कृषी दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो राज्य कृषी दिन आहे हा महाराष्ट्रात दरवर्षी एक जुलै रोजी साजरा केला जातो व हा दिवस एक जुलै रोजीच का साजरा केला जातो? तर एक जुलै रोजी महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस असतो व त्यांचा जन्मदिन महाराष्ट्रात राज्य कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, वसंतराव नाईक यांनीच रोजगार हमी योजनेची सुद्धा संकल्पना मांडली होती व त्यानंतर ही योजना संपूर्ण भारतात राबवण्यात आली. यासहच हे सुद्धा नोट करून घ्या, दरवर्षी जागतिक क्रीडा पत्रकार दिन हा दोन जुलै रोजी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, देशातल्या पहिल्या उद्देशिका पार्कचं उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच नागपूर या शहरात देशातील पहिल्या उद्देशिका पार्कचं उद्घाटन करण्यात आलं. आणि नागपूरमध्ये कुठे? तर नागपूरमधील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्कूल ऑफ लॉच्या परिसरात हे उद्देशिका पार्क स्थापन करण्यात आला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. भारतातील पहिल्या ग्रीन डेटा सेंटरची स्थापना कोणत्या शहरात करण्यात येत आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.